मार्गशीर्ष गुरुवारच्या उद्यापनाच्या दिवशी एकादशी आल्यामुळे आपण उद्यापन कधी करायचे किंवा कसे करायचे याविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. UPAY MARATHI या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझे तुम्ही यापूर्वीचे गुरुवारच्या व्रताचे जे व्हिडिओ आहेत ते तुम्ही पाहिले असतील, नसतील तर अवश्य पहा. त्यामध्ये उद्यापनाचे सुद्धा 2 व्हिडिओ आहेत, ते उद्यापनाचे व्हिडिओसुद्धा अवश्य पहा. त्यामध्ये थोडक्यात उद्यापन कसं करायचं, अगदी गरीबातल्या गरीब व्यक्तीने कसं उद्यापन करायचं याविषयीची माहिती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मागच्या वेळेस अमावस्या आली होती आणि अमावस्याला आपण उद्यापन कसं करायचं याविषयीचा सुद्धा माझा व्हिडिओ होता. तर अमावस्याला उद्यापन करणे काय अवघड नाही, कारण आपण दीपावलीची पूजा ही जी लक्ष्मीची पूजा असते ती आपण अमावस्याला करतो, त्यामुळं अमावस्याला उद्यापन करणं हे काय विशेष नव्हतं. तरी पण आत्ता जे उद्यापन जे आपलं आलेलं आहे, जे चौथा गुरुवार आलेला आहे तो आला आहे एकादशी, सफला एकादशी या दिवशी आहे आणि या दिवशी आपण उद्यापन कसं करायचं तर हा एक मोठा प्रश्न आहे. म्हणून याच्याविषयी बायकांचे म्हणजे ज्यांचा संभ्रम आहे त्यांना मी ही माहिती सांगतोय. या माहितीच्या आधारे आपण उद्यापन करू शकता. आता काय आहे, प्रत्येक उद्यापन करताना आपण ते त्याचा संकल्प करूनच उद्यापन करायचं असतं. तर तसंच तुम्ही संकल्प करा आणि मग उद्यापन करा. पण ह्यावेळेस एकादशी आल्यामुळे एकादशीला प्रत्येक देवतेचा उपवास असतो. म्हणजे एकादशीला कोणताही नैवेद्य तुम्ही दाखवला तर तो देवाला रुजू होत नाही असं सांगितलं जातं. हे असं आपलं धर्मशास्त्र सांगतं. तर आपण एकादशीला कोणतंही व्रत उपवास करताना किंवा व्रताचं उद्यापन करताना आपण जो नैवेद्य असतो तो पुरणपोळीचा किंवा असा नैवेद्य न दाखवता आपण उद्यापनाच्या दिवशी देवीचा उपवास असतो म्हणून आपण उपवासाचा पदार्थाचा नैवेद्य दाखवला किंवा फळाहार दाखवला, फळाचा नैवेद्य दाखवला तरीसुद्धा चालतो. आणि अशा प्रकारे आपण त्याचं उद्यापन करू शकता. उद्यापनाचे माझे 2 व्हिडिओ आहेत ते अवश्य पहा. त्यामध्ये मी उद्यापन करण्याचं कसं करायचं याची माहिती मी दिलेली आहे. अगदी विस्तृत त्यात वर्णन आहे. थोडक्यात गरीबातल्या गरीब व्यक्तींसुद्धा उद्यापन कसं करायचं ते सुद्धा मी सांगितलेलं आहे.
तर आता आपण ह्या लक्ष्मी मातेचा उपवासाचं मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारच्या लक्ष्मी मातेच्या उद्यापनाचा आपण वेळेस आपणाला पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा असतो. तर पुरणपोळीचा स्वयंपाक आपण एकादशीला करू शकतो का? तर नाही, कारण एकादशीला आपल्या सगळ्या देवता, कोणतीही देवता असू द्या, त्यांचा उपवास हा एकादशीला असतो. त्यामुळं एकादशीच्या दिवशी कोणत्याही देवतेला आपण ह्या पुरणपोळी वगैरे आपण त्याचं नैवेद्य चालणार नाही. तर त्यासाठी उपवासाचे पदार्थ, फळाचे पदार्थ, फलाहार हेच फक्त चालू शकतं. म्हणून आपण उद्यापन करताना एक तर चौथ्या गुरुवारचा उपवास केला तरी चालेल, परंतु तिसरा गुरुवारसुद्धा जर गेला असेल तर चौथ्या गुरुवारी आपण उद्यापन न करता आपण तो पाचव्या गुरुवारीसुद्धा केलं तरीसुद्धा चालतं. तर अशा प्रकारे आपण ते उद्यापन करायचं आहे. किंवा मग आपण उपवास करायचा, 26 तारखेला आपण उपवास करायचा आणि उपवास करून 27 तारखेला आपण उपवासाचा पारणा करायचा, आपण उपवास सोडवायचा आणि देवीला आपण फराळाचे पदार्थ किंवा फलाहार याचा नैवेद्य दाखवायचा. अशा प्रकारे आपण हे उद्यापन करायचं आहे. तर बऱ्याच लोकांच्या शंका आहेत की उद्यापन ते पुरणपोळीचा स्वयंपाक केला तर काय होतंय, पण तसं न करता, कारण प्रत्येक देवतेचा उपवास हा एकादशीला असतोच. म्हणून अगदी तुळशीलासुद्धा तुम्ही माझा तो तुळशीचा व्हिडिओ पहा, त्या तुळशीलासुद्धा आपण पाणी व्हायचं नसतं, कारण तिचा निर्जल उपवास असतो एकादशीला. म्हणून एकादशीला आपण ह्या देवतांची पूजा करताना आपण नैवेद्य हा फक्त फराळाचे पदार्थ किंवा फलाहार याचाच नैवेद्य आपण दाखवायचा आहे. आणि अशा प्रकारे या मार्गशीर्ष गुरुवार हा सपला एकादशीच्या दिवशी आल्यामुळे आपण अशा प्रकारे व्रताची सांगता करायची आहे. आणि तुम्ही त्याच्या पुढचा येणारा पौष महिन्यातील तुम्ही येणारा जर गुरुवार केला तरीसुद्धा चालेल किंवा आदल्या गुरुवारी केलं उद्यापन तरीसुद्धा चालेल. तर अशा प्रकारे तुम्ही हे करायचं आहे. तर पुढचा गुरुवार बघून तुम्ही पुढच्या गुरुवारीसुद्धा व्रत हे करू शकता किंवा त्याच गुरुवारी ज्या दिवशी एकादशी आहे त्याच गुरुवारी आपण फलाहार किंवा उपवासाचे पदार्थ देऊन आपण हा उपवास जो आहे तो दुसऱ्या दिवशी सोडवायचा, आपण सोडवायचा आणि देवीलासुद्धा त्या दिवशी नैवेद्य दाखवायचा दुसऱ्या दिवशी 27 तारखेला. आणि देवीचं व्रत आहे म्हणून आपण त्या दिवशी देवीची पूजा सकाळी दुसऱ्या दिवशी लगेच काढायची नाही. उत्तरपूजन आहे ते उत्तरपूजन आपण दुसऱ्या दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी आपण उत्तरपूजन करायचं आहे. आणि मग आपण देवीला त्याकडे काय असेल तो ह्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्हाला पुरणाचे स्वयंपाक करायचा असेल तर त्या दिवशीसुद्धा करू शकता आणि त्यावेळेस तुम्ही बी उपवास सोडवायचा, गुरुवारचं व्रत सोडायचं आणि देवीला सुद्धा नैवेद्य दाखवायचा. अशा 4-5 प्रकार आहेत त्याच्यामध्ये, जे तुम्हाला त्यामध्ये सहजासहजी करता येईल ते करा. किंवा तुम्हाला गुरुवार त्या दिवशीच तुम्हाला जर सोडायचं असेल, उद्यापन करायचं असेल तर आपण त्यासाठी आपण देवीला उपवासाच्या पदार्थाचा नैवेद्य दाखवा, फलाहारचा नैवेद्य दाखवा आणि उपवास सोडा, त्यात कोणतंही गैर नाही. तर अशा प्रकारे ही माहिती आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. लक्ष्मी माता की जय.